श्रमिक नगरला सातमाऊली चौक परिसरात रस्त्यावर पार्क केलेल्या चारचाकी आणि दुचाकी वाहनांवर दगडफेक करून वाहनांच्या काचा फोडून दहशत निर्माण करणाऱ्या चार आरोपींना काल रात्री पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींची सोमवारी सायंकाळी पाचच्या दरम्यान सातमाऊली परिसरात पोलिसांनी धिंड काढली. श्रमिक नगर भागामध्ये सातमाऊली शनी चौक परिसरामध्ये चारचाकी आणि दुचाकी वाहनांवर अज्ञात आठ ते दहा इसमांनी दगडफेक करून गाड्यांच्या काचा फोडून नुकसान केलं होतं. काही लोकांनी बेकायदेशीर जमाव जमवून प्राणघातक शस्त्र घेऊन सज्ज होऊन दंगल करून त्यांनी हे कृत्य जाणीवपूर्वक केलेलं असून त्यांच्या या कृत्यामुळे एखाद्या व्यक्तीचा अथवा जाणाऱ्या येणाऱ्या टेम्पो चालकाचा मृत्यू झाला असता. या भ्याड हल्ल्याकरिता परिसरामध्ये दहशत निर्माण करून कायदा आणि सुव्यवस्थेबाबत प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे सातपूर पोलिसांनी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून रविवारी पहाटेच्या दरम्यान घडलेल्या वाहनांची तोडफोड करणाऱ्या सागर भगवान हळनोर, सुधीर भारत भालेराव, ऋषिकेश उर्फ संकेत पुंडलिक पवार, दीपक राजेंद्र आहिरे, मिलिंद पिराजी मुंढे हे सर्व आरोपी श्रमिकनगर येथील राहणारे असून रविवारी रात्री त्यांना अटक करण्यात आली आहे. सोमवारी सायंकाळी तोडफोड केलेल्या परिसरामध्ये नागरिकांना आरोपींची दहशत कमी करण्यासाठी धिंड काढण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणावर महिला आणि नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. यावेळी सातपूर पोलीस ठाण्याचे नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार ते चार पंचेचाळीस वाजताच्या दरम्यान अज्ञात आठ ते दहा लोकांनी रोडवरून चाललेल्या गाड्या तसेच उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोड करून दहशत निर्माण करून नुकसान केलेले आहे, ज्यामुळे एखाद्या माणसाचा जीव जाऊ शकला असता. अशा प्रकारे दहशत निर्माण केल्याने भीतीचे वातावरण तयार झाले होते. त्यावेळी पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन सहभाग घेतला. पोलीस हवालदार अनिल आहेर, बक्कल नंबर चारशे पंच्याऐंशी यांची आपण तक्रार घेतली. हे जे तोडफोड करणार आहेत त्यांना घाबरून कोणी कंप्लेंट द्यायला तयार नव्हता. म्हणजे पोलिसांनी स्वतःहून कारवाई करून गुन्हा रजिस्टर क्रमांक त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे आठ, एकशे एक्केचाळीस, त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, तीनशे छत्तीस, चारशे सत्तावीस प्रमाणे दाखल करून घेतला व आमच्या डी बी पथकातील <clears throat> सर्व स्टाफने मिळून या आठ इसमांपैकी पाच इसमांना त्वरित ताब्यात घेतले, ज्याचं नाव आहे सागर भगवान हुलनोर, राहणार श्रमिक नगर, सुधीर भारत भालेराव, सत्तावीस वर्ष, राहणार श्रमिक नगर, ऋषिकेश उर्फ संकेत पुंडलिक पवार, दीपक राजेंद्र आहिरे, मिलिंद पिराजी मुंडे, सर्व श्रमिक नगर भागात राहणारे आहेत. यापूर्वीसुद्धा यांनी वेगवेगळे गुन्हे केलेले आहेत. त्यामुळे सदर परिसरात भरपूर दहशत निर्माण झाली होती. परंतु सातपूर पोलीस स्टेशननी या सर्वांना खूपच कमी वेळामध्ये ताब्यात घेऊन त्यांच्यावर चांगली कारवाई केलेली आहे. त्यांना ताब्यात घेऊन आणि सातपूर पोलीस स्टेशनतर्फे असे कृत्य करणारे जे इसम आहेत त्यांना अशी सूचना देण्यात येते की कायदा हातात घेऊन गुन्हेगारी कृत्य करू नये, अन्यथा यापुढेही अशीच कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. गस्त राहील. तसेच जनतेला आम्ही आवाहन करतो, अशा प्रकारचं कोणी करत असेल तर डायल वन वन टू किंवा पोलीस स्टेशनच्या आमच्या फोनवर संपर्क केला तर ताबडतोब आमची पोलीस मदत पोहोचेल.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.